अ, आम्ही महाराष्ट्राचा दौरा करत आहोत. मी आणि माजी आमदार जयदेव गायकवाड आम्ही दोघं अ, राज्याचा दौरा याच्यासाठी करतोय की राज्यामध्ये ज्या सामाजिक संघटना आहेत, पक्षविरहित काम करणाऱ्या संस्था आहेत, यांची भेटीगाठी प्रत्येक जिल्ह्यात घेत असताना एक राज्यात चित्र असं भयावह स्पष्टपणे आम्हाला दिसतंय की महाराष्ट्रात बेरोजगारीचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. अ, सरकारी शाळांचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. गरिबांना शिक्षण मिळत नाही अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही, शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे, आत्महत्येचं प्रमाण वाढले एक दिसतं. चौथं आम्हाला असं दिसलं की राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. प्रत्येक जिल्ह्यातला क्राईम रेट वाढलेला आहे आणि केंद्र सरकारने सुद्धा तसंच अहवाल मागच्या वर्षी दिला होता की महाराष्ट्र क्राईममध्ये नंबर एक आहे. महाराष्ट्र एकेकाळी देशामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून पहिल्या तीनमध्ये असायचा, आज सहाव्या क्रमांकावर आहे आणि हे महाराष्ट्रात फिरत असताना प्रत्येक जिल्ह्यात आम्हाला दिसतंय. सरकारने अनेक अ, गोष्टी इथे कर्जबाजारी राज्य करून ठेवले आणि अनेक लोकांना आज मदतीची गरज आहे, ती कुठलीही मदत मिळत नाही. मात्र सामाजिक न्यायाचा निधी वळवला जातोय. अ, या पद्धतीने अशा काही ज्या काय सरकार घोषणा करते ह्या अतिशय लोकांना दिशाभूल करणाऱ्या, निवडणुकीच्या तोंडावर घोषणा करणाऱ्या सरकारला आत्ता येणाऱ्या विधानसभेत महायुतीला लोक नाकारणार आहेत हे प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यात चित्र दिसतंय. महाविकास आघाडीच्या लोक सोबत आहेत आणि महाविकास आघाडीचंच सरकार येईल अशी परिस्थिती आता सबंध महाराष्ट्रात दिसते.